त्या दिवशी मला कळतच नव्हते की काय करावे, कारण माझ्या सावत्र आईचे हे वेगळेच रूप मला दिसले होते. आणि त्या रात्री सावत्र आई म्हणाली, तू माझा खरा मुलगा नाही आहे आणि मला पण अनेक गोष्टींची आवश्यकता आहे. तसेच तुझे बाबा सुद्धा आता नेहमी बाहेर असतात, म्हणून मला त्या गोष्टींची गरज भासत असते. मग तूच त्या गोष्टी पूर्ण, कारण मला तुझ्या मनातल्या गोष्टी समजतात आणि काही दिवसापासून तू कसा वागतो त्याच्यावरून मला समजले आहे. तसेच तुला पण आता अनेक गोष्टींची गरज आहे, त्यामुळे आता आपणच एक नवीन जग निर्माण करू. आणि त्या रात्री नंतर माझ्या सावत्र आई आणि माझ्यामध्ये फारच वेगळे गोष्टी निर्माण झाल्या. नमस्कार मित्रांनो, माझे नाव राजेश आहे. मी पाहायला छान आहे आणि मला व्यायाम करायची फार आवड आहे, त्यामुळे मी अजूनच फिट दिसतो. माझ्या आईचे दीर्घ आजारामुळे निधन झाले होते आणि त्यावेळेस आम्ही दोघे लहान होतो. माझी बहीण फारच लहान होती. तसेच आमच्या घरी आम्हाला पाहण्यासाठी कोणीच नव्हते. तसेच माझे आजोबा सुद्धा तब्येतीमुळे घरीच राहायचे आणि त्यांच्याकडे सुद्धा लक्ष ठेवायला कोणीच नव्हते. म्हणून बाबांनी दुसरे लग्न केले. माझी सावत्र आई पाहायला फारच छान होती. तिचे रूप फार सुंदर होते आणि माझ्या बाबापेक्षा ती लहान होती. आमच्याकडे कशाचीच कमी नव्हती. बाबा चांगल्या नोकरीवर होते आणि आमची गावात शेती पण होती, त्यामुळे घरी कधीच कशाची कमी पडली नाही. जेव्हा माझी सावत्र आई आली तेव्हा मी तर तिला पाहतच राहिलो, कारण ती पाहायला फारच छान होती आणि साडीवर तर अजूनच सुंदर दिसत होती. जेव्हा सावत्र आई घरी आली तेव्हा मला सर्व कळत होते, कारण त्यावेळेस मी 12 वर्षाचा होतो आणि माझी बहीण 6 वर्षाची होती. त्यानंतर हळूहळू घरात ती वावरू लागली आणि सर्वांसोबत बोलू लागली. पण मी तिच्याशी फार कमी बोलत होतो, कारण मला माझ्या आईची फार आठवण येत होती. माझी आई मला फार प्रेम द्यायची. माझ्या प्रत्येक गोष्टीकडे तिचे लक्ष असायचे आणि ती गेल्यापासून मला फारच एकटेपणा वाटत होता. आणि या सावत्र आईमध्ये मला माझ्या आईसारखे काहीच वाटत नव्हते. पण माझ्या बाबांचे आणि आईचे फारच पटत होते. त्यांच्या गप्पा गोष्टी तसेच त्यांचे नवरा बायकोचे नाते वेळेनुसार अजूनच फुलत चालले होते. ती माझ्या बहिणीकडे पण लक्ष ठेवायची, पण मी तिच्याशी जास्त बोलत नव्हतो आणि माझ्या सावत्र आईला चांगले राहणे फारच आवडत होते. ती फार नीटनेटके राहत होती, नवीन नवीन साड्या घालायची आणि तिचे राहणीमान फार छान असल्यामुळे ती अजूनच सुंदर दिसत होती. माझे लक्ष नेहमी तिच्याकडे असायचे आणि कधी कधी तिला पण समजले होते की माझे लक्ष कुठे असते म्हणून, पण ती कधीच मला काही म्हणत नव्हती. कधी कधी ती जवळ येऊन माझ्याशी बोलायची, तेव्हा मला फारच वेगळे वाटायचे. हळूहळू दिवस जाऊ लागले आणि आता मी फार मोठा झालो होतो. माझ्या सावत्र आईला घरी येऊन बरेच वर्ष झाले होते आणि आता बाबा पण कामाच्या बाबतीत जास्त बाहेर राहू लागले.
तसेच आमच्या गावात तेवढे शिक्षणाची सोय नसल्यामुळे बहिणीला आत्याकडे शिकायला पाठवले होते. म्हणून घरी आता आम्ही तिघे राहत होतो, आजोबा, मी आणि माझी सावत्र आई. आजोबा बिमार असल्यामुळे एकतर आपल्या खोलीत असायचे, नाहीतर गावातल्या पटांगणात जाऊन बसायचे. पण आता बाबा जास्त बाहेर राहत असल्यामुळे आईला सुद्धा बाबांची कमी भासत होती, कारण तिला सुद्धा आता बाबांची सवय लागली होती. ते दोघे असले की फार खुशीत राहायचे आणि त्यांचे एकमेकावर फारच प्रेम होते. पण आता बाबा बाहेर असल्यामुळे आईला ते प्रेम मिळत नव्हते. तिच्याशी बोलायला सुद्धा कोणीच नव्हते. कधी कधी सावत्र आई बाहेर बसून राहायची आणि तिच्या त्या सुंदर चेहऱ्यावर फार नाराजगी दिसायची. मला तिच्याकडे बघून समजले होते की तिला बाबांची आठवण आली आहे आणि ती बाबांची वाट बघत आहे, कारण बाबा आणि नेहमी बाहेर राहत होते. त्यामुळे आता आईला बाबांची फार आठवण येत होती, कारण बाबा नसल्यामुळे आईला बाबांची कमी भासत होती आणि त्यामुळे तिला चांगले वाटत नव्हते, कारण अगोदर बाबा नेहमी घरी असायचे. आई आणि बाबा मध्ये फारच गोष्टी व्हायच्या. त्या फार रात्रपर्यंत बोलत बसायचे. त्यांचा आवाज मला यायचा. कधी कधी तर ते बाहेरच बसून बोलत राहत होते. आणि आता बाबा नसल्यामुळे आईच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे बाबाची येण्याची आतुरता दिसत होती. मी कधी कधी तिच्याकडे जाऊन बसायचो तर ती मला एकदम आपल्या जवळ घ्यायची आणि जेव्हा मला ती जवळ घेत होती तेव्हा मला फारच छान वाटत होते. ती अगदी माझ्याजवळ असायची. तसेच कधी माझ्या डोक्यावर हात फिरवून मला गोष्टी सांगायची. तिचा तो जवळीकपणा मला फार चांगला वाटायचा. बाबा आले की आईच्या चेहऱ्यावर वेगळीच खुशी दिसून यायची. ती नेहमी हसत राहायची. यावरून समजत होते की आईला बाबांची फारच आवश्यकता आहे, कारण मी आईसोबत फक्त कामापुरता बोलत होतो. त्यामुळे आयुष्य घरी बोलायला सुद्धा कोणीच नव्हते. पण आता विचार केला की बाबाची कमी मी पूर्ण करणार आणि आईला बाबांची कमी भासू येणार नाही. पण मनातून आता पण मी तिच्यासोबत पूर्णपणे जुळला नव्हतो आणि माझ्या मनात तिच्याबद्दल अनेक विचार सुरू होते. एक दिवस आई बाहेर गेली होती आणि दुसऱ्या दिवशी येणार होती. त्या दिवशी मला पण बरे नव्हते. घरी फक्त आजोबा होते. त्या रात्री माझी खूपच तब्येत खराब झाली. मला उठायची सुद्धा इच्छा होत नव्हती. सकाळी मी तसाच झोपून होतो. सकाळी आई घरी आली. बराच वेळ होऊन सुद्धा तिला मी दिसलो नाही म्हणून ती माझ्या खोलीत आली आणि मला उठवले. पण तिला माहीत झाले की माझी तब्येत खराब आहे, कारण माझे अंग फारच गरम होते. तिने लगेच औषध आणि जेवण आणले. मला जेवण देऊन औषध दिले आणि ती माझ्या जवळच बसून होती. त्या दिवशी तिने माझ्याकडे फारच लक्ष ठेवले आणि मला कुठलाच त्रास झाला नाही पाहिजे असे तिला वाटत होते. आणि मला संध्याकाळपर्यंत थोडे बरे वाटू लागले. त्या रात्री सुद्धा ती माझ्या जवळच होती आणि माझ्या जवळच झोपली.
त्या दिवशीपासून माझे आईबद्दल विचार बदलू लागले आणि मला तिच्यामध्ये आई दिसू लागली. माझ्या मनात आले की आतापर्यंत मी आईसोबत कधी जास्त बोलत नव्हतो, तिला आपली आई समजत नव्हतो, तरी सुद्धा ती माझ्याकडे लक्ष ठेवायची आणि माझी काळजी घ्यायची. आज तर तिने जे केले ते आईच करू शकते आणि आईच माझ्यावर फार प्रेम आहे, म्हणून आता माझे पण कर्तव्य आहे की तिला खुश ठेवायचे. आता मी आईसोबत चांगला वागू लागलो. एक दिवस ती रात्री माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, जरी तू माझा खरा मुलगा नसला तरी कधीच मी तुला तसे समजले नाही आणि तुला माझा मुलगा समजते आणि मुलाप्रमाणेच प्रेम देते. तू जरी माझ्यासोबत कमी बोलत असला तरी सुद्धा मला तुझी काळजी असते आणि नेहमी तुझ्याकडे लक्ष असते. तुझे बाबा सुद्धा घरी नसतात आणि मला अनेक गोष्टींची गरज भासत असते आणि माझ्याशी बोलायला सुद्धा कोणी नसते, त्यामुळे मला फार एकटेपणा वाटतो. म्हणून आता मी तुझे लग्न करण्याचा विचार केला आहे. त्यामुळे घरी सून आली की मला सुद्धा चांगले वाटेल आणि माझा पण एकटेपणा दूर होईल. आणि आता तू मोठा झाला आहे, तुला पण एक साथीदाराची आवश्यकता आहे. मी आईला म्हणालो, माझं लग्न नंतर झाले तरी चालेल, पण मी तुला कधी आता एकटेपणा वाटू देणार नाही आणि नेहमी तुला खुश ठेवण्याचा प्रयत्न करेल. त्या दिवसानंतर मी आईसोबत गप्पा करायचो, नेहमी आईला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होतो, तिच्या कामात सुद्धा मदत करत होतो आणि तिला बाबांची कमी भासू देत नव्हतो. त्यामुळे आई सुद्धा आनंदात राहत होती. आणि आता आमच्या आई मुलाचे नाते अजूनच चांगले होत चालले होते. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.